नागपूर जिल्ह्यातील उमरेडमधील एम I D सीत असलेल्या M M P industries limited कंपनीत शुक्रवारी सायंकाळी झालेल्या स्फोटात पाच कामगारांचा मृत्यू झाला आहे. यातील दोघांचा शनिवारी पहाटे नागपूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. सचिन मसराम व पियुष दुर्गे अशी त्यांची नावं आहेत. याशिवाय जे तीन कामगार कंपनीत जळून मृत पावले होते त्यांची ओळख आता पटली आहे. अभिलाष कमलाकर जवंजाळ, निखिल तुकाराम शेंडे, निखिल गंगाधर नेहारे अशी त्यांची नावं आहेत. शुक्रवारी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास M M P industries limited कंपनीत मोठा स्फोट झाला होता. तेथे लागलेल्या आगीवर शनिवारी पहाटे नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलं. रात्री उशिरा जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर आणि पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी घटनास्थळाची पाहणी केली होती. उमरेड एम I D सीत एम एम पी ही ॲल्युमिनियम फॉईल आणि पावडर तयार करणारी कंपनी आहे. ॲल्युमिनियम फॉईल आणि पावडरचा वापर पॅकेजिंगसाठी करण्यात येतो. कच्च्या ॲल्युमिनियम पावडरचा उपयोग करून ॲल्युमिनियम फॉईलला पॉलिश करण्याचं काम ज्या मशीनमध्ये केलं जातं ती मशीन हाताळत असताना कंपनीत अचानक स्फोट झाला होता. या कंपनीत एकूण चारशे पन्नास कामगार आहेत. सायंकाळच्या शिफ्टमध्ये अंदाजे एकशे पन्नास कामगार कामावर होते. स्फोट झाल्यानंतर आगीचा भडका उडाला. दरम्यान कामगार आपला जीव मुठीत घेऊन बाहेर धावत सुटले. यामुळे अनेक कामगार थोडक्यात बचावले.